सकाळच्या घाई गडबडीत आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की नाश्त्याला असं काय बनवावं जे झटपट होईल आणि पौष्टिकसुद्धा असेल, चवीलासुद्धा एकदम भन्नाट असेल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फक्त एक वाटी तांदळापासून बनणारा हा एक अतिशय अनोखा नाश्ता आणि पौष्टिकसुद्धा. नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक वाटी तांदूळ भिजू घातले आहे, त्यापासून नाश्ता बनवत आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कोथिंबीर घेतली आहे आणि लसणाची पात घेतली आहे. लसणाची पात स्वच्छ अशी धुवून घेतली आहे, ती कट करून घेऊया आपण. हिरवीगार अशी लसणाची पात घेतली आहे, ताजी आहे आणि कट करून घेऊया आपण आता. लसणाची पात आरोग्यासाठी खूप चांगली असते, यामुळे एक नॅचरल तिखट गोड स्वाद येतो. हा नाश्ता खूपच स्वादिष्ट होणार आहे लसणाच्या पातीमुळे. आणि लसणाची पात नेहमी हिवाळ्यातच येते. लसणाची पात आपण कट करून घेतली आहे, त्यासोबत आपण जो कोवळा लसूण असतो तो सुद्धा मी कट करून घेतला आहे. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकूया लसूण आणि लसणाची पात टाकून घेऊया. अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यात लसणाची पात सुद्धा टाकून घेतली आहे आणि यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी हिरवीगार अशी फ्रेश अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं तिखट नसल्यामुळं मी थोड्याशा जास्त टाकल्या आहेत मिरच्या. आणि इथं मी तांदूळ टाकला आहे, तुम्ही तांदळाच्या ऐवजी उरलेला भातसुद्धा इथं घेऊ शकता किंवा तुम्ही इथं तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता भिजलेल्या तांदळाच्या ऐवजी. तर बघा किती छान असा रंग आला आहे. लसणाची पात घातल्यामुळं आपल्या ह्या मिश्रणाला किती छान हिरवागार असा रंग आला आहे. ही लसणाची पात आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते, म्हणून आपण हिवाळ्यात एकदा तरी ही रेसिपी खाल्ली पाहिजे. तर हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि यात दही टाकूया 2 ते 3 असं चमचे आणि हळद टाकली आहे, मीठ चवीनुसार टाकलं आहे. यात अजून काही टाकायची सुद्धा गरज नाही. आणि हे चांगलं असं मिश्रण एकाच दिशेने आपण फिरवून घेऊया. हा नाश्ता भाजताना लसणाचा जो खमंग वास येतो ना, त्यामुळे भूक आपली अजूनच दुप्पट वाढते. तर हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता एकीकडे गरम करायला ठेवला आहे मी तवा, नॉनस्टिक आहे, तुम्ही या जागी साधा जरी तवा घेतला तरीही चालेल. तर छोटे छोटे मी इकडं टाकत आहे, एक एक पळी असं मिश्रण टाकत आहे पॅनकेकसारखं. आणि बघू शकता तुम्ही 2 मिनिट असं मध्यम ते लहान आचेवर एका बाजूने भाजून घ्यायचं आणि नंतरच पलटून घ्यायचं, नाहीतर हे चिकटले जातात उलटण्याला. तर त्यामुळे उलटण्याला थोडंसं तेल लावून घेतलं तरीही चालेल.
मस्त असं आपलं हे लसणाचे आयते तयार झाले आहेत. हा नाश्ता भाजताना जो लसणाचा खमंग वास येतो ना, त्यामुळे आपली भूक वाढते आणि खूप छान असं स्वादिष्ट असा हा नाश्ता आपला तयार होतो. यासोबत खाण्यासाठी आणखी कसलीही चटणी वगैरे काहीसुद्धा बनवायची गरज नाही. असेच हे आयते खाल्ले ना हे लसणाचे तरीसुद्धा खूप छान असा आपला पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. लसणाची पात आपल्या आरोग्यासाठी खूप छान असते, म्हणून आपण एकदा तरी हा हिवाळ्यात नाश्ता बनवला पाहिजे. आणि आता मी पॅनकेकसारखं छोटे छोटे तुम्हाला बनवून दाखवले आहेत लसणाचे आयते. आणि अशा पद्धतीने तुम्ही देरड्यासारखे जरी बनवलं ना तरीसुद्धा चालेल. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा हा आपला लसणाचा आयते तयार होतात. हे मिश्रण टाकताना आपण गॅसची आच मोठी करायची आणि नंतर मध्यम करून खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीने मी आता एक एक करते आहे. आणि पॅनकेकसारखे सुद्धा आपण करू शकतो, खूप झटपट असे तयार होतात. खालून 2 मिनिट भाजायचं मध्यम आचेवर आणि वरून नंतर तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं. नॉनस्टिक तव्यावर केलं म्हणजे चिटकत नाही, नाहीतर थोडेसे चिकटले जातात. तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता. फक्त टाकताना मोठ्या आचेवर टाकायचे दिरड्यासारखे आणि नंतर मध्यम आच करून आपल्याला हे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले हे लसणाचे आयते छान असे तयार आहेत. पौष्टिक आपला हा नाश्ता तयार आहे. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आजची ही लसूण पात आणि तांदळापासून खास रेसिपी आपण बनवली आहे. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सविताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.